नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेकडेवारीची काही एक्झाम्पल्स. तर बघा, एकदम तुम्हाला मी सोपी सोपी आणि एकदम बेसिक माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगणार आहे. त्यामुळे जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण तुम्हाला या व्हिडिओतून कारण तुम्हाला या व्हिडिओतून एकदम महत्त्वाची माहिती या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, आपण काय पाहणार आहोत की यामधून आपण अशी एक्झाम्पल घेणार आहोत की ती तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेला उपयोगी पडणार आहेत. आता बघा, जर दहा टक्के म्हणजे नेमकं किती हे तुम्हाला काढायचं असेल तर कसं काढायचं आहे? दहा टक्के म्हणजे किती, पंचवीस टक्के म्हणजे किती, पन्नास टक्के म्हणजे किती? तर ही सर्व तुम्हाला जी बेसिक माहिती आहे ही सर्व तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला तुम्हाला ही एक्झाम्पल उपयोगी पडणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक व्यवस्थित बघा. बघा, आता इथं आपल्याला दहा टक्के म्हणजे नेमकं किती हे बघायचंय. आता बघा, दहा टक्के आपल्याला काढायचंय, मग अगोदर दहा लिहायचं आणि टक्के टक्के म्हणजे शंभर असतं, म्हणून छेदामध्ये आपण याला शंभर करायचंय, बरोबर? हे दहा लिहिलं अंशामध्ये आणि छेदामध्ये आपण काय लिहिलं, हे टक्के म्हणजे शंभर असतं, तर ते आपण लिहिलं छेदामध्ये. बघा, दहा एके दहा आणि दहा दहा शंभर, म्हणजेच दहा टक्के म्हणजेच एक छेद दहा, बरोबर? दहा टक्के म्हणजेच एक छेद दहा. जर तुम्हाला शेकडेवारीची कोणतीही एक्झाम्पल लिहायची असू देत, जर तुम्हाला दहा टक्के असं आलं तर तुम्ही त्या उदाहरणामध्ये एक छेद दहा असं त्याचं रूपांतर करून सुद्धा तुम्ही ते एक्झाम्पल सोडवू शकता. बघा, आता जर तुम्हाला काढायचं असेल की पंचवीस टक्के म्हणजे नेमकं किती, पंचवीस टक्के म्हणजे नेमकं किती, तर काय करायचंय, सेम असंच करायचंय. पंचवीस अंशात लिहायचं, छेदामध्ये काय लिहायचं, जे टक्के आहे, टक्के म्हणजे शंभर, ते खाली लिहायचं. बघा, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर, म्हणजेच पंचवीस टक्के म्हणजे किती, तर एक छेद चार, एक छेद चार. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम सोपं आहे, एकदम सोप्या प्रकारे आपण पाहत आहोत. तर अशाच प्रकारची आणखी नवीन नवीन एक्झाम्पल पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर आता बघा, आता आपल्याला पाहायचं आहे की पन्नास टक्के म्हणजेच किती, पन्नास टक्के म्हणजेच किती, तर काय करायचंय, पन्नास लिहायचं अंशात आणि छेदामध्ये टक्के जे आहे, टक्के म्हणजे शंभर ते शंभर छेदामध्ये लिहायचं आणि या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजेच एक छेद दोन. किती झाले, एक छेद दोन. आता हे झाले सोपी सोपे एक्झाम्पल. जर तुम्हाला असं आलं की झिरो पॉईंट सहा टक्के म्हणजे किती, झिरो पॉईंट सहा टक्के म्हणजे किती? तर काय करायचंय बघा, आता हे जे सहा आहे ते सहा मित्रांनो अंशात लिहायचं आणि छेदामध्ये अगोदर शंभर लिहायचं. आणि काय करायचं बघा, इथं पॉइंट आहे आणि पॉइंट नंतर इकडं एकच अंक आहे म्हणून इथं एकच फक्त शून्य द्यायचं आपल्याला. बघा आपण काय केलं, झिरो पॉईंट सहा टक्के आहे, अंशामध्ये फक्त सहा लिहिलं, छेदामध्ये आपण अगोदर शंभर लिहिलं, टक्के जे आहे ते शंभर लिहिलं आपण, आणि इथं पॉइंट नंतर एकच संख्या आहे म्हणून इथं आपण एकच झिरो लिहिलेला आहे. आता काय करायचंय बघा, आता या एक वर तीन झिरो आहेत, एक वर तीन झिरो आहेत म्हणून इकडून इकडून काय करायचंय आपल्याला, तीन संख्या लिहून आपल्याला झिरो लिहायचा आहे. म्हणजेच हे जे अंशातलं सहा आहे ते सहा लिहायचं, ती एक संख्या झाली. आता इकडे कोणती संख्याच नाहीये म्हणून झिरो लिहायचा, पुन्हा झिरो लिहायचा. बघा इथं तीन शून्य आहेत म्हणून आपण इथं तीन संख्या लिहिल्या, एक दोन तीन, इथं पॉइंट द्यायचा आणि इथं सुद्धा शून्य लिहायचं, म्हणजे झिरो पॉइंट झिरो झिरो सहा असे याचं उत्तर येणार आहे. बघा एकदम सोपं आहे. आपण सेम अशा प्रकारचं आणखी एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुम्हाला ते पटकन समजेल. तर बघा इथं आपण घेतलेलं आहे झिरो पॉइंट नऊ. बघा झिरो पॉइंट नऊ आपण घेतलं. आता सेम एक्झाम्पल आपण घेतलं. बघा आता इथं अगोदर आपल्याला नऊ लिहायचं म्हणजे झिरो पॉइंट नऊ टक्के म्हणजे बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. आता अंशात आपण अगोदर नऊ लिहायचं, छेदामध्ये आपण शंभर लिहूया आहे, टक्के तर शंभर इथं आपण लिहिलं. आता इथं सुद्धा पॉइंट नंतर एकच संख्या आहे त्यामुळे इथं आपल्याला एकच झिरो लिहावा लागेल आणि नंतर आपल्याला आन्सर काढायचा आहे की इकडं या बाजूला आपल्याला आपला हा उजवा हात आहे म्हणजे उजवीकडून आपल्याला इथं तीन झिरो आहेत म्हणून तीन संख्या लिहून आपल्याला पॉइंट द्यावा लागेल. आता इथं नऊ लिहायचं, नऊच्या अगोदर काही संख्याच नाहीये त्यामुळे झिरो लिहायचं, पुन्हा झिरो लिहायचं, टोटल तीन संख्या झाल्या, इथं पॉइंट द्यायचा आणि इथं पुन्हा झिरो, म्हणजे झिरो पॉइंट झिरो झिरो नऊ हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपं आहे मित्रांनो. बघा जर तुम्हाला exam जर अशा प्रकारची म्हणजे एक्झाम्पल आली तर तुम्ही त्याचं उत्तर एकदम इझिली लिहू शकता. बघा आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल बघूया. आता इथं मगाशी फक्त झिरो एकच होता, आता इथं दोन तीन झिरो आलेले आहेत, म्हणजे इथं पॉइंट मध्ये एक झिरो इकडं आहे आणि इकडं दोन झिरो आलेले आहेत. बघा झिरो पॉइंट झिरो झिरो पाच टक्के म्हणजे बरोबर किती. आता एकदम सोपं आहे. काय करायचं आपल्याला, हे जे पाच आहे ते अगोदर अंशात लिहायचं, छेदामध्ये टक्केचं अगोदर शंभर लिहायचं. आता इथं पॉइंट नंतर पॉइंट नंतर मित्रांनो इथं दोन संख्या ह्या आहेत, हे पाच आपण इथं ऑलरेडी लिहिलं. पॉइंट नंतर दोन संख्या आहेत त्यामुळे याच्यावर आपण दोन झिरो लिहायचे. आणि याचा आन्सर कसं काढायचं बघा, इथं एक नंतर चार झिरो आहेत मित्रांनो, त्यामुळे उजवीकडून चार संख्या लिहून आपल्याला पॉइंट द्यावा लागतो. म्हणजे अगोदर पाच लिहिलं, ही एक संख्या झाली, दोन तीन चार, इथं पॉइंट द्यायचा आणि इथं झिरो, म्हणजे zero point triple zero five हे आपलं आन्सर आलेलं आहे. बघा इथं चार शून्य होती त्यामुळे आपण इकडे चार संख्या सोडून इथं आपण पॉइंट दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेलं आहे. आता जर तुम्हाला हे नसेल समजलं तर सेम या प्रकारचे एक्झाम्पल आपण आणखीन एक बघूया. तर बघा झिरो पॉइंट झिरो झिरो नऊ टक्के म्हणजे बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. तर काय करायचं, अगोदर हे जे नऊ आहे ते अंशात लिहायचं, छेदामध्ये अगोदर शंभर लिहायचं, इथं पॉइंट नंतर या दोन संख्या आहेत त्यामुळे दोन झिरो लिहायचे. आणि आता काय करावं लागेल आपल्याला, इथं चार एक दोन तीन चार झिरो आहेत म्हणून आपल्याला उजवीकडून चार संख्या सोडून पॉइंट द्यावा लागेल. अगोदर नऊ लिहायचं, झिरो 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 म्हणजे एक दोन तीन चार संख्या झाल्या, इथं पॉइंट द्यायचा आणि इथं पुन्हा झिरो म्हणजे zero point triple zero nine हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एकदम सोप्या प्रकारे पाहत आहोत. आता आपण थोडंसं वेगळे एक्झाम्पल बघूया. तर बघा तुम्हाला अशी सुद्धा एक्झाम्पल येतात, सत्तरचे सत्तर टक्के म्हणजे बरोबर किती. बघा यामध्ये आपण भरपूर काही टाइप्स पाहणार आहोत. तर बघा आता आपण एकूण दोन तीन टाइप्स पाहिले मित्रांनो. सत्तरचे सत्तर टक्के म्हणजे किती, तर तुम्हाला एकदम सोपी ट्रिक पण मी सांगणार आहे आणि तुम्हाला याची मेथड पण मी सांगणार आहे कसं लिहायचं असतं ते. बघा आपण जी अगोदर प्रॅक्टिकल मेथड आहे त्याप्रमाणे करूया. काय करायचं, हे जे सत्तर आहे सत्तर अगोदर लिहायचं, तर इथं चा ची चे काहीही असू दे त्याला आपण गुणाकारामध्ये लिहायचं. इथं चा ची चे बदल्यात इथं गुणाकार लिहायचं, हे जे सत्तर आहे ते वर अंशात लिहायचं आणि जे टक्के आहे ते छेदात शंभर लिहायचं. टक्के म्हणजे असतं शंभर, ते छेदामध्ये लिहायचं. आता या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे, zero cut zero cut zero cut zero cut. आता उरलं काय तर सात आणि सात उरलं, हा एक उरला खाली. तर बघा साती साती झाले एकोणपन्नास, म्हणजे हेच आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा सत्तरचे सत्तर टक्के म्हणजेच एकोणपन्नास आलेलं आहे. जर तुम्हाला याला ट्रिकने काढायचं असेल, ही झाली आपली प्रॅक्टिकल मेथड मित्रांनो. जर तुम्हाला याचं उत्तर ट्रिकने पाहिजे असेल सत्तरचे सत्तर टक्के, तर काय करायचं असतं, एकदम सोपी ट्रिक आहे. झिरो कट झिरो कट आणि फक्त या दोन्हींचा गुणाकार करा, सात सात झाले एकोणपन्नास, झालं आपलं उत्तर. ही झाली ट्रिक, ही झाली प्रॅक्टिकल मेथड जी तुम्हाला सोपी वाटेल, तुम्ही त्या प्रकारे सुद्धा गणित करू शकता. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा, जर तुम्हाला असा आला असेल सत्तरचे तीस टक्के, सत्तरचे तीस टक्के बरोबर किती, तर बघा आता काय करावं लागतं, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ट्रिकने याचा आन्सर कसं लिहायचं, तर झिरो कट झिरो कट सात त्रिक एकवीस टक्के. आणि जर तुम्हाला याचं उत्तर प्रॅक्टिकल मेथड प्रमाणे जर काढायचं असेल तर सत्तर लिहायचं, इथं चे आहे म्हणून गुणाकार करा, तीस आणि टक्केच्या बदल्यामध्ये खाली शंभर लिहा, हा झिरो कट हा झिरो कट हा झिरो कट हा झिरो झिरो कट आणि सात त्रिक झाले एकवीस. तर अशा प्रकारे बघा दोन्ही प्रकारे आपण आन्सर काढू शकतो. हे आपण सोप्या ट्रिक्सने काढलं आणि हे आपण जी मेथड आहे त्या मेथड प्रमाणे काढलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही एक्झाम्पल बघितली. आता आपण पुढचं वेगळा टाईप पाहणार आहोत. तर बघा एक्झाम्पल काय आहे आपलं, एक हजारचे एक हजारचे झिरो पॉईंट तीन टक्के म्हणजे बरोबर किती, एक हजारचे झिरो पॉईंट तीन टक्के म्हणजे किती हे आपल्याला काढावं लागेल. तर अगोदर आता आपण हे एक हजार आहे ते एक हजार इथं लिहूया, गुणिले इथं चे आहे म्हणून गुणिले. आता जे आपण मगाशी आन्सर काढलं सेम त्या प्रकारे आपल्याला आन्सर काढायचं आहे. हे जे तीन आहे ते आपण अंशात लिहू, छेदामध्ये टक्केचं अगोदर शंभर लिहूया आणि इथं पॉइंट नंतर एक संख्या आहे म्हणून आपण याच्यावर एक झिरो देऊया. आणि बघा हे एक हजार आणि हे एक हजार कट झाले, फक्त उरले तीन आणि याचं आन्सर येतं तीन. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला अशी सुद्धा एक्झाम्पल तुमच्या एक्झामला येतात, त्यामुळे त्याचे आन्सर तुम्ही याच्या सोप्या ट्रिक्सने सुद्धा काढू शकता. तर बघा आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा पन्नासचे झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती ते आपल्याला काढायचंय. बघा पन्नासचे झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, तर काय करायचं आपल्याला इथं अगोदर पन्नास लिहायचं, गुणिले चे म्हणजे गुणिले, त्यानंतर हे पाच जे आहे ते पाच वरती, खाली हे टक्के ते आपण शंभर लिहूया आणि पॉइंट नंतर एक संख्या आहे म्हणून इथं एक झिरो फक्त आपल्याला वाढवायचा आहे. बघा हा झिरो गेला, हा झिरो गेला, बरोबर. आता काय उरलं तर आपण या दोन्हीचा अगोदर गुणाकार करू. पाचा पाच झाले पंचवीस आणि छेदामध्ये शंभर.
आता काय करायचंय बघा, आता इथं एक वर दोन शून्य आहे म्हणून उजवीकडून काय करायचंय आपण दोन संख्या लिहून आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. बघा अगोदर आपण इथं पंचवीस लिहूया, या दोन संख्या झाल्या, इथं पॉइंट द्या आणि इथं झिरो काढा, म्हणजे झिरो पॉइंट पंचवीस हे याचं आन्सर आलेलं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला, कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओ एकमेकांना शेअर सुद्धा करू शकता. चला तर मग आपण आता पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा इथं आपण एक्झाम्पल घ्यायचं आहे, शंभरचे झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती? झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती? आता इथं शंभर आहे, इथं अगोदर शंभर लिहा, चे आहे म्हणून गुणाकार करा, इथं हे पाच आहे ते अंशात लिहा, छेदामध्ये टक्केचे पहिला शंभर लिहा आणि पॉइंट नंतर एकच संख्या आहे म्हणून एक झिरो द्या. बघा आता याला या संख्येला आपण भाग, भाग देऊया. दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, उरलं काय तर उरलं आता हे पाच एके पाच होणार आणि पाचशे दहा उरलं. बघा हे पाचशे दहा उरलं म्हणजे याचं आन्सर आपल्याला काय लिहायचं आहे की या एक वर फक्त एकच शून्य आहे म्हणून एक संख्या सोडून इथं आपल्याला पॉइंट द्यावा लागेल, म्हणजे झिरो पॉइंट पाच हे याचं आन्सर आलेलं आहे. आता आपण थोडीशी वेगळी एक्झाम्पल बघूया. तर बघा दोन छेद चारचे बारा टक्के म्हणजे किती हे आपल्याला काढायचं आहे. दोन छेद चारचे बारा टक्के म्हणजे किती? तर बघा काय करायचंय अगोदर एकदम सोप्या प्रकारे आपण बघायचंय. बघा दोन छेद चार अगोदर लिहायचं, चे आहे म्हणून गुणाकार करा, वरती अंशात बारा लिहा, खाली टक्के आहे म्हणून शंभर लिहा. तर ही मांडणी पहिल्यांदा व्यवस्थित करायची. आता इथं आपण सगळं मांडलेलं आहे. आता आपण या संख्येला भाग देऊया. बघा चार एके चार, चार त्रिकम बारा झाले. आता या दोन्हीचा आपण करूया गुणाकार, तीन दोन्ही सहा, बघा सहा छेदामध्ये हे शंभर लिहायचं. आता आपण मगापासून जसं आन्सर काढलं तसं आपल्याला लिहायचंय. या एक वर दोन झिरो आहेत म्हणून उजवीकडून दोन अंक सोडून आपल्याला काय करायचंय, पॉइंट द्यायचाय. म्हणजे सहा लिहा, पुन्हा झिरो द्या आणि इथं पॉइंट द्या, म्हणजे हे दोन झिरो आहेत म्हणून दोन संख्या सोडून आपल्याला इथं पॉइंट द्यायचा आहे आणि इथं झिरो, म्हणजे झिरो पॉइंट झिरो सहा असं याचं आन्सर आलेलं आहे. आता सेम याच प्रकारचा आपण शेवटचं एक एक्झाम्पल बघायचं आहे मित्रांनो. तर बघा पाचशे तीनशे नऊ टक्के, पाचशे तीनशे नऊ टक्के म्हणजे किती हे आपले शेवटचे एक्झाम्पल आहे. तर बघा जर तुम्हाला येत असेल मित्रांनो तर तुम्ही याचं उत्तर पटकन तुमच्या वहीमध्ये लिहू शकता. बघा आता आपण याचे आन्सर काढणार आहोत. आन्सर काढल्यानंतर तुमचा आन्सर बरोबर आहे का तुम्ही नक्कीच बघू शकता. बघा पाचशे तीन अगोदर लिहायचे आपल्याला, इथे चे आहे म्हणून गुणाकार करा, त्यानंतर नऊ आहे ते अंशात लिहा, छेदामध्ये हे टक्केचं जे शंभर आहे ते आपण खाली लिहायचं. आता या संख्येला आपण भाग देऊया. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ झाले. बघा आता या दोन्हीचा आपण गुणाकार करू. पाच त्रिक झाले पंधरा, पंधरा छेद शंभर आणि याचं उत्तर आपण लिहायचं आहे. इथं एक वर दोन शून्य आहेत म्हणून उजवीकडून दोन संख्या सोडून आपल्याला इथं पॉइंट द्यायचा आहे आणि इथं झिरो घ्यायचा आहे, म्हणजे झिरो पॉईंट पंधरा हे आपलं आन्सर आलेलं आहे. तुमचं सुद्धा उत्तर असंच आलं असेल तर बघा, चेक करा. तर बघा अशा प्रकारे आपण यावर काही एक्झाम्पल पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. जर तुम्हाला व्हिडिओ नसेल समजला तर तुम्ही पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघू शकता आणि सेम या प्रकारचे तुम्ही आन्सर तुमच्या वहीमध्ये सुद्धा तुम्ही सोडवू शकता. चला तर मग जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.